एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढं वेतन मिळवून देणारा संदीप शिंदे गप्प का आहे?
एसटी कामगारांना फसवलं, काँग्रेसच्या एसटी कर्मचारी संघटनेनं हा गंभीर आरोप केलेला आहे.
एसटी कर्मचाऱ्यांना ना फरक मिळाला ना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढं त्यांचं वेतन झालं, तरी देखील संघटनेचा हा पुढारी गप्प का आहे असा सवाल एसटी कर्मचारी विचारत आहेत. एसटी महामंडळातील सर्वात मोठी संघटना म्हणून कामगार संघटनेला ओळखले जाते आणि कामगार संघटनेचा अध्यक्ष संदीप शिंदे हा आहे. संदीप शिंदेनी आस लावून ठेवली होती की एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढं झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही म्हणजे नाहीच. परंतु एसटी कर्मचाऱ्यांना 1,500, 2,500 आणि 4,000 रुपये वाढ मिळवून तो आता शांत बसलेला आहे. 2020 पासून मागण्या मान्य झालेल्या आहेत, तरी देखील एसटी कर्मचाऱ्यांना 2024 पासूनच ही पगारवाढ दिली जात आहे. विधानसभेचे मतदान काही दिवसावर येऊन ठेपले आहे. या काळातच एसटी कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य होऊ शकतात हे संघटनेच्या पुढाऱ्यांना आणि एसटी कर्मचाऱ्यांना चांगलेच ठाऊक आहे. तरी देखील एसटी कर्मचाऱ्यांसाठी कोणतीही संघटना तनमन धनाने लढताना दिसत नाही. जर एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्यच झाल्या नाहीत तर मग हे संघटना शांत का बसल्या? सोशल मीडियाच्या माध्यमातून संदीप शिंदे एसटी कर्मचाऱ्यांना आवाहन करत होते की आम्ही तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय माघार घेणार नाही म्हणजे नाही. तर मग आता एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला नाही असे भरपूर कर्मचारी बोलत आहेत. 2020 पासून पगारवाढ मान्य करण्यात आलेली होती, परंतु ती पगारवाढ 2024 पासूनच देण्यात येत आहे. एसटी महामंडळाकडे तेवढा पैसा शिल्लक नाही, या कारणाने St mahamandal आपले हात वर केलेले आहे. परंतु कामगार संघटनेचे पुढारी आणि कृती समितीचे पुढारी या विषयावर काहीच बोलताना दिसत नाही. एकदा श्रीरंग बरगे यांनी मीडियाच्या माध्यमावर येऊन सांगितले की एसटी कर्मचाऱ्यांची सरकारकडून फसवणूक झालेली आहे, परंतु त्यानंतर कृती समितीतील दुसरा कोणताच नेता अशा प्रकारे वृत्तपत्रात किंवा सोशल मीडियावर बोलताना दिसलेला नाही. कर्मचाऱ्यांमध्ये याविषयी नाराजी आहे. ना फरक मिळाला ना सरकारी कर्मचाऱ्यांएवढं वेतन झालं, मग यांचा वाली कोण असा सवाल एसटी कर्मचारी विचारत आहेत. एसटी महामंडळात भरपूर संघटना आहेत, त्या संघटनांचे काम आहे की एसटी कर्मचाऱ्यांना लवकर न्याय मिळवून देणे, पण ह्या संघटना गप्प का आहेत? आणि सगळ्यात मोठी संघटना समजली जाणारी कामगार संघटना, त्याचे अध्यक्ष संदीप शिंदे गप्प का आहेत?